बाबासाहेबांनी दिलेलं स्तोत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या उक्तीप्रमाणे, त्या म्हणीप्रमाणे आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच धर्तीवर आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सप्टे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दलित महासंघ गेले 32 वर्ष झालं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चळवळ उभी केलेली आहे.
75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या मुक्ताभार आणि सर्वश्रेष्ठ संविधानात जिवंत असणारे डॉक्टर आंबेडकर. म्हणून मित्रांनो, डॉक्टर babasaheb ambedkar हे नाव नसून एक प्रवाही विचार आहे, अडलेल्या नडलेल्यांचा आधार आहे. आजही जिथं न्यायावरती अन्याय घाव करतो, विषमतेचा वणवा पेटतो आणि जिथं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला जातो, अगदी त्याच वेळेस डॉक्टर babasaheb ambedkar लिखित राज्यघटनेचा आधार घ्यावा लागतो. मित्रांनो, छोटा भिवा जेव्हा शिकण्यासाठी शाळेत जातो तेव्हा त्याला वर्गाच्या बाहेर बसावं लागतं. शिक्षक देखील त्याच्यासोबत जातीवरून भेदभाव करतात. तेव्हा तो घरी आल्यावर आईला विचारतो, आई, मी सगळ्या मुलांसोबत वर्गात का नाही बसू शकत? सगळे ज्या माठातलं पाणी पितात त्या माठातलं पाणी मी का नाही पिऊ शकत? इतकी वाईट वागणूक का देतात आपल्याला? तेव्हा आई त्याला म्हणते, कारण आपण त्यांच्यापेक्षा खालच्या जातीचे आहोत म्हणून. पण आई म्हणते, पण भिवा म्हणतो, हे कोणी सांगितलं, कसं कळलं? आई म्हणते, कोणीतरी पुस्तकात लिहिलंय. भिवा म्हणतो, पण आई, पुस्तकात लिहिलेलं चुकीचं पण असू शकतं ना. मला जर संधी मिळाली तर मी ते पुस्तक बदलेन आणि एक असं पुस्तक आणेन की ज्यात कोणीही उच्च किंवा नीच नसेल, सगळे समान असतील आणि ते पुस्तक म्हणजे भारतीय राज्यघटना. मित्रांनो, ज्या अस्पृश्य समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, सन्मानाने प्रतिष्ठेने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, त्या समाजातून आलेले बाबासाहेबांनी इतका थोर, हुशार, ज्ञानी, कायदेपंडित ना तेव्हाच्या काळात कधी झाला ना इथल्या पुढच्या काळात कधी होऊ शकेल. त्यामुळे भारताची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी ही बाबासाहेबांवरती सोपवण्यात आली आणि त्यांना मसुदा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलं. बाबासाहेबांना माहीत होतं की शिक्षणाशिवाय क्रांती होऊ शकत नाही.
हजारो वर्ष पशूंपेक्षाही वाईट अवस्थेत जगणाऱ्या समाजाला सन्मानाचं, प्रतिष्ठेचं आयुष्य द्यायचं होतं. अनिष्ट रूढी परंपरांमध्ये अडकलेल्या स्त्रियांना मोकळा श्वास द्यायचा होता. गरज होती ती बदलाची, गरज होती ती क्रांतीची आणि त्यासाठी बाबासाहेब शिकले. दिवस दिवस पाण्याच्या घोटासाठी तळमळले, दिवस दिवस उपाशी तापाशी राहिले. बाबासाहेबांनी या देशासाठी पोटची लेकरं माती आड केली. माता रमाईंनी एकटेनं संसाराचा संघर्ष केला. खरंच बाबासाहेबांनी इतका थोर देशभक्त मी आजवर पाहिला नाही. अहो, हजारो वेळा सूर्यचंद्र उगवले पण प्रकाशाचा अर्थ कळला नव्हता. डॉक्टर babasaheb ambedkar जन्मले नसते तर रोख काळोखात चिरडलो असतो आम्ही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक क्षणी हृदयातून आवाज येतो, प्रज्ञा सूर्या, प्रज्ञा सूर्या, तू माझ्या आईपेक्षा मोठा आहेस, लहान भावापेक्षा छोटा आहेस. अरे तुझ्यावर किती प्रेम करू. तुझ्या पुतळ्यावर सावली व्हावं वाटतं, तुझ्या पायाखालची धूळ व्हावं वाटतं, तुझं बोट धरणारं मूल व्हावं वाटतं, तुझं बोट धरणारं मूल व्हावं वाटतं. मित्रांनो, इतकी वर्ष झाली बाबासाहेबांना जाऊन, पण बाबासाहेब हे तुम्हाला आम्हाला फक्त दलितांचे नेते म्हणूनच माहिती आहेत. पण जर विशाल दृष्टिकोन ठेवला तर बाबासाहेबांच्या एका एका पैलूवरती PhD करावी लागेल. बाबासाहेब एक घटनाकार, अर्थतज्ञ, पत्रकार, संसदपटू, वक्ते होते. भारतातील पहिली 15 मोठी धरणं बांधण्याचं ब्लू प्रिंट बाबासाहेबांनी तयार केलं. ज्या अस्पृश्य समाजाला पिण्याच्या पाण्याचा मूलभूत अधिकार नव्हता त्या समाजातून आलेले बाबासाहेब पुढची 100 वर्ष भारताला मुबलक पाणी आणि अविरत प्रकाश कसा मिळवून द्यायचा याचं नियोजन करत होते. खरंच बाबासाहेबांच्या सर्व पैलूंना शब्दात बांधणं किंवा एका जन्मात स्पर्श करणं देखील शक्य नाही. डॉक्टर babasaheb ambedkar लिखित राज्यघटनेचा आधार घेऊन एक गरीब समाजातील युवक समाजासाठी आंदोलन करतो आणि लोकांच्या गळ्यातला ताईत होऊन जातो. महाराष्ट्रातल्या शनी शिंगणापूरच्या मंदिरात, केरळमधल्या शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेश मिळत नाही, तेव्हा ते राज्यघटनेचा आधार घेऊन न्यायालयात न्याय मागतात. तेव्हा ते न्याय देते सुद्धा संविधानाच्या मूलतत्वांचा आधार घेऊन या महिलांच्या बाजूने निकाल लावतात. त्यावेळी लक्षात येतं की मंदिरात प्रवेशासाठी आणि मूलभूत हक्कासाठी लढणारा आंबेडकर आमच्या पाठीशी आहे. माणसाचं आयुष्य समृद्ध होण्यासाठी लागणाऱ्या सर्वोत्तम गोष्टी आपल्या भारताच्या संविधानामध्ये समाविष्ट आहेत, जसं की कायद्यापुढे समानता, भेदभावास मनाई, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अशा सर्वोत्तम गोष्टी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. तरी काही लोक म्हणतात की बाबासाहेब कोण? त्यांना माझं सांगणं आहे, ज्ञानाच्या अथांग महासागराचं नाव म्हणजे आंबेडकर. ज्ञानाच्या अथांग महासागराचं नाव म्हणजे आंबेडकर. मनुवादाच्या मुळावरती घातलेला घाव म्हणजे आंबेडकर. कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरची छाव म्हणजे आंबेडकर. इथला प्रत्येक शोषित, पीडित, वंचित घटकाचा आवाज म्हणजे आंबेडकर. रायगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या काळजाची हाक म्हणजे आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय म्हणजे आंबेडकर. संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे आंबेडकर. काळ्या रामाला खांब फोडणारे नाव म्हणजे आंबेडकर. चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावणारे नाव म्हणजे आंबेडकर. जन्मताच मस्तकी खोदलं, जन्मताच मस्तकी खोदलं ते नाव म्हणजे आंबेडकर आणि मरतानाही माझ्या मुखात असेल ते नाव फक्त आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. जय भीम.
कीर्तिवंत तू जगी दिव्य प्रभरत्न, सफल केले जिद्दीने सारे तू प्रयत्न. तुझी विचारधारा अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद.
स्पंदनाची पुकारे साथ.
बाबासाहेब जिंदाबाद.